राज्यातील अतिवृष्टीत नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे साहेब यांनी महाराष्ट्राचे जे अधिकृत पोर्टल आहे त्याच्यावरून शेतकऱ्यांना लवकरच अतिवृष्टी अनुदान मिळणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय झाल्याने अनेक जिल्ह्यांना पावसाचा फटका बसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्देशानुसार बाधित भागातील पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात येईल. एकही शेतकरी मन मदतीपासून वंचित राहणार नाही असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला पाहू शकता आणि जे काही नुकसानग्रस्त भागाची जिल्ह्यांची जी आकडेवारी ती देखील इथे दिलेली आहे. तर एकही शेतकरी यापासून वंचित राहणार नाही अशी माहिती आपल्या कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. याचाच अर्थ अंत जे काही पंचनामे आहेत ते अंतिम टप्प्यात आलेले आहेत याची देखील माहिती त्यांनी दिलेली आहे. तर शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही. आता लवकरात लवकर शासन हे त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई देखील देण्याचे संकेत दिलेले आहेत.